पिंजऱ्यातलं गुपित. संध्याकाळची वेळ. गावातला वारा शांत होता, पण सावल्या मात्र लांबट होत होत्या. गावातलं जुनं पाटीलवाडं, मोठं घर, पण आत मात्र तणावाचं वातावरण. त्या घरात राहत होते विनायक पाटील, त्याची बायको मीनाक्षी आणि कॉलेजला शिकणारी मुलगी आर्या. आर्या ही हुशार, अभ्यासू आणि स्वप्नांनी भरलेली मुलगी होती. पण तिचं मन गेल्या काही महिन्यांपासून विचलित होतं. कारण तिच्या घरात एक अशा प्रकारचं गुपित होतं, जे तिच्या डोळ्यांनी पाहिलं होतं आणि त्या आठवणी तिला रात्री झोपत नव्हत्या. काही महिन्यांपूर्वी एक पावसाळी दुपार होती. आर्या कॉलेजमधून लवकर घरी आली होती. दरवाज्यातून आत शिरताच तिला हॉलमधून हलके कुजबुजण्याचे आवाज आले. तिने हळूच पडदे सरकवले आणि जे दृश्य तिच्या नजरेस पडलं ते तिचं जगच उद्ध्वस्त करणारं होतं. तिची आई मीनाक्षी आणि तिच्या वडिलांचा जवळचा मित्र प्रकाश काका, दोघंही एकमेकांच्या अतिशय जवळ, अशा अवस्थेत होते की ते शब्दांत मांडणं आर्याला शक्य नव्हतं. आर्याच्या हातून पाण्याची बाटली खाली पडली. आवाज होताच दोघंही दचकले. मीनाक्षीने कपडे सावरत घाईघाईत आर्याजवळ येत म्हणाली, "आर्या, ऐक, हे तसं नाही आहे जसं तू बघते आहेस." पण आर्याच्या डोळ्यांत फक्त राग, अविश्वास आणि तिरस्कार होता. "आई, मी तुला देवासारखं मानत होते आणि तू असं, बाबा तर घरात नव्हते, तू." तिचा आवाज थरथरत होता. त्या दिवसानंतर आर्या आणि आईचं नातं पूर्णपणे बदललं. आर्या आईकडे नजरेनंही पाहत नसे. वडिलांना सांगायचं ती अनेकदा ठरवत होती, पण बाबा हृदयविकाराचे रुग्ण असल्यामुळे तिला भीती वाटत होती. पण प्रकाश काका तिथेच थांबले नाहीत. ते वारंवार घरात काही ना काही कामाच्या नावाखाली येत राहिले. आर्या त्यांच्याकडे पाहताच घृणेने अंगावर शहारा येई. एकदा तर ते इतके पुढे गेले की रात्री उशिरा आर्याच्या खोलीत हळूच शिरले. "आर्या, तुझी आई आता मला आवडतेच, पण तू तर तिच्यापेक्षाही सुंदर आहेस," ते जवळ येत म्हणाले. आर्याच्या डोळ्यांत भीती दाटली. तिने जोरात आरडाओरडा केला. आई धावत आली. पण अपेक्षेप्रमाणे आईने प्रकाश काकांना काही बोलण्याऐवजी उलट आर्यालाच चिडवलं. "काय पोरकटपणा करतेस? प्रकाश तुझा मोठा आहे, असा आरोप लावतेस?" त्या क्षणी आर्याचं मन पूर्णपणे तुटलं. आई आता आई राहिली नव्हती, ती जणू प्रकाशच्या प्रभावाखालील एक कैदी झाली होती. पुढील काही दिवस आर्या शांत राहिली. पण तिच्या मनात एक योजना तयार होत होती. तिला माहीत होतं की वडिलांपर्यंत सत्य पोहोचवायचं तर फक्त बोलून नाही, पुराव्यासह सांगावं लागेल. एक रात्री आई आणि प्रकाश काका हॉलमध्ये भेटणार हे तिला लक्षात आलं. तिने मोबाईल कॅमेरा सुरू करून पडद्यामागे लपून सगळं रेकॉर्ड केलं. दोघांचे संवाद, त्यांचे स्पर्श आणि आईच्या तोंडून निघालेलं, "तुला भेटल्याशिवाय मला जगणंच अशक्य आहे, प्रकाश." दुसऱ्या दिवशी सकाळी आर्याने तो व्हिडिओ थेट बाबांच्या हातात दिला. वडिलांच्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. त्यांनी काही न बोलता प्रकाशला घराबाहेर लाथाडून हाकलून दिलं. आईला मात्र त्यांनी घरातून बाहेर काढलं नाही, पण तिच्याशी बोलणं बंद केलं. घरात फक्त शांतता आणि तुटलेली नाती उरली. आर्याचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं झालं नाही. तिला अजूनही आईबद्दलचं प्रेम कुठेतरी होतं, पण विश्वासाचा पूल कायमचा तुटला होता.
अनैतिक शारीरिक संबंध केवळ एका क्षणाची चूक नसते, ते संपूर्ण कुटुंबाला आतून पोखरून टाकतात, हे आर्याने स्वतः अनुभवले होते. आई आणि प्रकाश काकांच्या नात्याचं सत्य उघड झाल्यानंतर पाटीलवाड्यातलं वातावरण पूर्णपणे बदललं होतं. बाबा, म्हणजे विनायक पाटील, आता फारच कमी बोलत. आई मीनाक्षी हॉलमध्ये बसून तासनतास शून्यात नजर लावून बसत असे. आर्या मात्र आपल्या खोलीतच राहू लागली. घरात जेवणाच्या टेबलावर एकत्र बसणं, हसणं, खेळणं सगळं भूतकाळात गेलं. पण सत्य उघड झाल्यानंतर सुद्धा प्रकाश काका थांबले नाहीत. उलट ते आता आणखी वेडेपणाने वागू लागले. गावात अफवा पसरल्या होत्या, पण त्यांना लाज नव्हती. रात्री कधी तरी घराबाहेर उभं राहून फोन करायचे. "आर्या, तुझ्या आईने दरवाजा का बंद केला आहे? मला आत बोलाव." कधीतरी अंगणात दगड टाकून खिडकीतून डोकावायचे. आर्या आता भीतीने झोपत नव्हती. तिच्या मनात नेहमी विचार, आज ते आत घुसले तर? आईकडून तिला अजूनही संरक्षण नव्हतं. उलट आई कधीतरी हळू आवाजात म्हणायची, "तो माझ्यासाठी सगळं सोडून आलाय, तू का अडथळा करतेस?" एक दिवस बाबांची तब्येत बिघडली. रुग्णालयात न्यावं लागलं. आर्या बाबांसोबत तिथे राहिली आणि रात्री उशिरा घरी आली. दरवाजा आतून बंद होता. तिने बेल वाजवली, पण कोणी उघडलं नाही. तिला खिडकीतून पडद्याच्या फटीत दिसलं, प्रकाश काका घरात होते आणि आई त्यांच्यासोबत होती. त्या क्षणी आर्याच्या डोळ्यांत अश्रू नाही, तर फक्त जळजळणारा राग होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांना डिस्चार्ज मिळाल्यावर आर्याने ठाम निर्णय घेतला, प्रकाशचा कायमचा शेवट करायचा. तिने गावातील तिचा कॉलेजमधला मित्र समीर याला सगळं सांगितलं. समीरने तिला मदत करायला होकार दिला. योजना ठरली. एका रात्री प्रकाश काकांना आर्याने मेसेज केला, "आई झोपली आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मागच्या बागेत ये." ते वाचताच प्रकाश काका जणू शिकारीसारखे बागेत आले. पण अंधारात त्यांना दोन सावल्या दिसल्या, आर्या आणि तिच्या मागे समीर. समीरने प्रकाशला थेट जमिनीवर पाडलं आणि आर्याने मोबाईलने त्यांचे फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केले. प्रकाश काका धडपडत पळून गेले, पण गावभर दुसऱ्या दिवशी ते व्हिडिओ पसरले. संपूर्ण गावात प्रकाशचा अपमान झाला. त्यांचा व्यवसाय, मान, सन्मान सगळं गेलं. आई मात्र अजूनही त्यांच्यासाठी रडत होती. "तू त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, आर्या," ती ओरडली. आर्या शांतपणे उत्तरली, "आई, त्यांनी आधी आमचं उद्ध्वस्त केलं होतं. मी फक्त परत केलं." काही दिवसांनी प्रकाश गाव सोडून निघून गेले. पण त्यांचा राग, त्यांची विकृती काहीतरी करून सूड घेण्याची शपथ घेऊनच गेले होते. आर्याच्या मनात मात्र एक भीती पसरली होती, तो परत येईल का? आणि ही भीती लवकरच खरी ठरणार होती. गावभर बदनामी झाल्यानंतर प्रकाश काका अदृश्य झाले होते. जवळपास 6 महिने गेले. आर्या आणि बाबा आता थोडं सामान्य आयुष्य जगू लागले होते. आई मात्र अजूनही त्या जुन्या आठवणीत अडकली होती, तिच्या चेहऱ्यावर नेहमी खिन्नता. आर्या कॉलेजमध्ये जाऊ लागली होती, पण तिच्या मनात अजूनही एक कोपरा असा होता जिथे भीती घर करून बसली होती, तो परत आला तर? एक रात्री वीज गेली होती. संपूर्ण गाव काळोखात बुडालं होतं. आर्या अंगणातल्या झुल्यावर बसून मोबाईलवर काहीतरी वाचत होती. अचानक तिला कुंपणाजवळ हलका आवाज ऐकू आला, जणू कुणीतरी झुडपं सरकत होतं.
कोण आहे? आर्या जोरात विचारते. उत्तर नाही. तिने टॉर्च लावला, पण कुणी नव्हतं. ती पुन्हा बसली. पण या वेळेला तिला मागून कोणीतरी हाताने तोंड दाबलं. ती झटापट करू लागली. टॉर्च खाली पडला आणि त्याच्या प्रकाशात चेहरा दिसला. प्रकाश काका. खूप धाडस आहे तुझ्यात, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, आज तुझी किंमत मोजवतो, तो दबक्या आवाजात म्हणाला. आर्या भीतीने थरथरत होती. पण तेव्हाच मागून मोठा आवाज झाला. समीर हातात लाकडी दांडा घेऊन धावत आला. प्रकाशने आर्याला ढकलून दिलं आणि समीरवर झेपावला. दोघांत झटापट सुरू झाली. आर्या धावत घरात गेली आणि बाबांना ओरडून उठवलं. बाबा बाहेर आले तेव्हा प्रकाश पळून जात होता. पण यावेळेला बाबांनी त्याला जाऊ दिलं नाही. त्यांनी गावातील दोन माणसं बोलावून त्याला पकडलं. पुढच्या दिवशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. प्रकाश काकांना अटक झाली. चौकशीत त्यांच्या इतर अनेक घाणेरड्या गोष्टी उघड झाल्या, गावातील आणखी दोन महिलांसोबत त्यांचे अनैतिक संबंध आणि पैशासाठी केलेली फसवणूक. गावाने त्यांना कायमचं बाहेर काढलं. पण या घटनेनंतर आर्या आणि आईचं नातं पुन्हा जोडण्याचा प्रश्नच नव्हता. आई एकटी अपराधीपणात जगू लागली. बाबा मात्र आर्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आर्याला वाटलं आता सगळं संपलं, पण काही महिन्यांनी तिला पोस्टाने एक पत्र आलं. आर्या, तुरुंगातून बाहेर पडायला मी थांबतोय, खेळ अजून संपलेला नाही. पत्रावर स्वाक्षरी होती, प्रकाश. त्या क्षणी आर्याला समजलं, काही भयकथा आयुष्यातून जात नाहीत, त्या फक्त सावल्यांसारख्या मागे लागून राहतात. प्रकाश काकांच्या तुरुंगवासाला 2 वर्ष झाली होती. आर्याचं शिक्षण पूर्ण होऊन ती पुण्यात नोकरीसाठी राहू लागली होती. बाबा आता वयस्कर झाले होते आणि आई अजूनही गावातल्या घरातच राहत होती. सगळं जणू शांत होतं. पण शांत पाण्यात खालून काहीतरी हलत होतं, ते कुणालाच जाणवत नव्हतं. एका थंडगार सकाळी बाबांना गावातल्या एका ओळखीच्या माणसाकडून बातमी मिळाली. विनायक, प्रकाश सुटलाय, कालच गावाजवळच्या बसस्टँडवर दिसला. बाबांच्या हातातला चहा थथला. त्यांनी ताबडतोब आर्याला फोन केला. बाळा, तू काही दिवस गावात येऊ नकोस. आर्याने कारण विचारलं, पण बाबा फक्त एवढंच म्हणाले, तुझ्यासाठी चांगलं आहे. पण आर्या शांत बसणारी नव्हती. तिला ठाऊक होतं, हा माणूस परत आलाय म्हणजे काहीतरी वाईट होणारच. गावातल्या लोकांनी सांगितलं, प्रकाश पाटीलवाड्याभोवती फिरताना दिसतोय. कधी रात्री, कधी सकाळी, तो कुणाशी बोलत नसे, फक्त घराकडे टक लावून बघत राही. आईला एकदा बाजारात त्याने थांबवलं. मीनाक्षी, तुझं आणि माझं अजून संपलेलं नाही. आई थरथरत घरी आली. बाबांना सांगायची हिंमत नव्हती, कारण त्यांचं हृदय पुन्हा त्रास देईल या भीतीने. एका रात्री आर्याला पुण्यात असताना आईचा रडत रडत फोन आला. आर्या, तो घरात घुसला होता, मी कसंबसं पळाले. आर्याने ताबडतोब समीरला फोन केला. समीर आणि त्याचे दोन मित्र गाडीतून गावात पोचले. त्या रात्री त्यांनी घराच्या मागच्या बाजूला लपून पहारा दिला. 12 वाजता अंधारातून एक सावली कुंपणावर चढली. प्रकाश. तो हळूच मागच्या दरवाजाकडे गेला, पण तिथे समीर उभा होता. आज नाही रे, आज तुझा खेळ संपवतो. समीरने दांड्याने झोडायला सुरुवात केली.
पण प्रकाश एकटा बारीक नव्हता, त्याच्यासोबत आणखी दोन अनोळखी माणसं होती. अंगणात झटापट, ओरड आणि धडामधूम सुरू झाली. आई खिडकीतून बघत होती, तर आर्या व्हिडिओ कॉलवर सगळं पाहत होती, तिचं हृदय धडधडत होतं. गावातील आणखी लोक आवाज ऐकून धावत आले. गर्दी वाढताच प्रकाश आणि त्याचे साथीदार पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले, पण यावेळी गावकरी चिडले होते. त्यांनी त्यांना पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. पोलीस चौकशीत कळलं, प्रकाशने आर्याला पळवून नेण्याची योजना आखली होती आणि त्याच्या साथीदारांना पैशाचं आमिष दिलं होतं. प्रकाश पुन्हा तुरुंगात गेला, पण यावेळी त्याचा शिक्षा कालावधी खूप मोठा होता. काही महिन्यांनी आर्या गावात आली. अंगणात बसून तिने दीर्घ श्वास घेतला. आई अजूनही अपराधीपणात जगत होती, पण हळूहळू तिने आर्याशी बोलणं सुरू केलं. बाबांनी फक्त एवढं म्हटलं, वाईट माणूस कितीही परत यायचा प्रयत्न करो, जर आपण एकत्र असलो तर त्याचा शेवट ठरलेलाच असतो. आर्याच्या मनातून भीती गेली नव्हती, पण तिला माहीत होतं, आता ती एकटी नाही. आणि पिंजऱ्यातलं गुपित शेवटी संपलं, किमान आत्ता तरी.